नमस्कार मंडळी, माझं नाव राकेश गोविंद परब. माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Rakesh Parab zero three. खूप दिवसांनी आज ब्लॉग बनवतोय कारण का नवरात्रीचे दिवस आले आहेत. आज आपल्याला जायचं आहे ठाण्याची दुर्गे दुर्गेश्वरी बघायला. आनंद दिघेची देवी आहे. खूप दिवस ब्लॉग बनवला नव्हता, सर्व मित्र बोलवत होते आज जाऊया देवी बघायला, देवी बघायला. आणि ब्लॉग बनव राकेश, आज ब्लॉग बनवला म्हणून मित्रांना घेऊन आज चाललेलो आहे. हा बघा आपला मित्र आलाय निखिल, हा माझा भाऊ आहे, हा पण आपला एक मित्र आहे. आता आम्ही जाणार आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ काढलेली नव्हती, टाइम भेटत नव्हता कामामुळे, जरा टाइम पण नाही भेटत. आज जरा टाइम काढला, मित्र बोलतात सर्वांसाठी टाइम काढतो, जरा आज आपण जाऊया ठाण्याची आनंद दिघेची दुर्गे दुर्गे दुर्गेश्वरी देवी बघायला. म्हणून आता आम्ही जाणार आहे, ट्रेनने जाणार आहे आम्ही. तुम्हाला सर्व दाखवणार व्हिडिओ कसा आहे, कसा प्रवास आहे, कसा डेकोरेशन आहे, त्याच्या आतमध्ये गेल्यावर तुम्हाला सर्व दाखवणार आहे. व्हिडिओ आपला हा शेवटपर्यंत बघा.
चला बाय.
चला आता आम्ही चाललो, बाय बाय. चला बघा मित्रमंडळींनो, आता आम्ही दादरला आलेलो आहे. आता दादरवरनं आम्ही ट्रेन पकडणार आहे, कारण का रस्त्याला खूप ट्रॅफिक आहे म्हणून आम्ही सर्व मित्रजनांनी विचार केला आहे, मित्रांनी विचार केला आम्ही ट्रेननी जायचा, लगेच पोहोचू ट्रेननी आणि लगेच दर्शन पण करू असा विचार चाललेला. कारण बाईक काढणार होतो पण ट्रॅफिक मध्ये फसणार म्हणून आम्ही बाईक काढली नाही. आता आम्ही चाललेलो आहे. बघा गर्दी बघा किती आहे, दादरला आलेलो आहे. आता स्टेशनला जाणार, तिकीट काढणार, सर्वांचे आरामात मजा करत जाणार आम्ही. तुम्हाला सर्व व्हिडिओ मध्ये दाखवणार मजा मस्ती आणि दर्शन पण दाखवणार देवीचा, ठाण्याची दुर्गे दुर्गेश्वरी. बघूया काय डेकोरेशन केलंय तिकडे. चला दादरला आता पोहोचलेलो आहे. गर्दी बघा, तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. बघा आता दादरला चाललो आहे, हे दादर आहे, तर इथून ट्रेन पकडणार आम्ही आणि जाणार आहे ठाण्याला उतरणार. मी सर्व दाखवणार तुम्हाला व्हिडिओ मध्ये. तर बघूया आपण तिकडे कसा कसा डेकोरेशन केलेलं आहे सर्व तुम्हाला दाखवणार. आता आम्ही दादरमध्ये आहे, दादरमधून आता ट्रेन पकडून जाणार ठाण्याला. तर मित्रांनो आता बघा दादर स्टेशनला आलेलो आहे. आता तर आम्ही तिकीट काउंटरला जाणार आहे, तिकीट करणार आहे. बघा दादरला गर्दी बघा किती आहे. हे सर्व लोकांची ऑफिसमधनं धावपळ, घरी जायची घाई असते. तर आम्ही पण इथून ट्रेन पकडणार, दादरवरनं ठाण्याला उतरणार, तिकडून नंतर टेंभी नाक्याला जाणार ही देवी बघायला. ही देवीचा खासियत आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणार सर्व काय आहे. आता बघा तिकीट काउंटरला आलेलो आहे आम्ही. बघा तिकीट काउंटर इथून तिकीट काढणार आहे. हे बघा हे मित्र आहेत आमचे, बघा हे हे मित्र आहेत आता सर्व, यांचे तिकीट काढणार आहे. एक हा निखिल आहे, हे मित्र आहेत सर्व. तो बघा पाठी मॅच बघतोय. हे बघा हे सर्वांचे आता तिकीट काढून आम्ही ठाण्याला जाणार आहे. ट्रेन मध्ये पण मजा मस्ती करणार आहे. हे बघा स्टेशनवर लहान पोरं भेटलेले आहेत, हे बघा असं आहे, फुल मजा म्हणा. चला आता तिकीट काढायला चाललो. किती आहेत? पाच.
सहा ठाणे रिटर्न द्या, सहा ठाणे रिटर्न. ठीक आहे.
रुक रुक के आए ना, डर भी लग रहा था, निकलेगी क्या नहीं निकलेगी क्या नहीं. मेरे आड़ा टेढ़ा गाड़ी में यही लोकल लेट हो जाए, लोकल पहुंच जाए तो साइड में
पेपरची पत्रावळी काढलेली आहे, पेपरची पत्रावळी. ही आहे तिकीट सहा जणांची. तिकीट काढूनच जायचं आहे, कारण टीसीचा भरोसा नाही, पकडू शकतो म्हणून रिस्क घ्यायची नाही. तिकीट काढून जायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही. चला आता हे तिकीट खिशात ठेवणार आणि आता आम्ही ठाण्याला जातोय. चला, ब्रिज आहे दादरचा, पब्लिक ब्रिज आहे. गर्दी बघा किती आहे. जो तो आपल्या घरी जायची घाई करतोय, कामावरनं निघून घरी जायची घाई करतोय. आम्ही पण आता ट्रेन पकडतोय, थोड्याच वेळात प्लॅटफॉर्मला आलेलो आहे दादरला. बघा आता आम्ही दादर स्टेशनला आलेलो आहे. दादर स्टेशन बघा इथे आलेलो आहे. आता आम्ही ट्रेनची वाट बघतोय. गर्दी पण तुम्ही बघू शकता. हे सर्व लोक कामावरून घरी जायची घाई करतायत. काय करणार बघा, पोटासाठी कमवण्यासाठी इकडे यायला लागतो आणि इथून परत आपल्या घरी जायला लागतो. किती मेहनत आहे बघा हे. हे लोक आता सर्व दादरवरनं कुठे कुठे राहतात तिकडे जाणार आहे. आता आपण पण ठाण्याला जायची वाट बघतोय, ट्रेन येणार आहे म्हणून आता थांबलोय. गर्दी बघा. चला आता तुम्हाला दाखवणार ठाण्याला गेल्यावर. बघा मित्रांनो, ट्रेन मध्ये आहे आता आम्ही. गर्दी बघा किती आहे, खूप गर्दी आहे. या ट्रेन मधनं प्रवास करणार आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहे कांजूरमार्गला. अजून चार पाच स्टेशन आहेत, ठाण्याला पोहोचल्यावर दाखवणार तुम्हाला. हे बघा ट्रेन मध्ये गर्दी बघा, धक्काबुक्की होते फुल. हे बघा हे टाइमपास करतायत बघा. हे हे बघा, हा आपला नवीन मित्र आलेला आहे. आज दाखव मित्रा, हा नवीन मित्र आलेला आहे. हे बघा हे सर्व आलेले आहेत. ट्रेन मध्ये आता खूप गर्दी आहे, आता जायचं आहे, फुल धक्काबुक्की आहे. हे बघा आता पुढील स्थानक भांडूप, त्याच्यानंतर ठाणा येणार आहे. दाखवणार सर्व दाखवणार उतर. बघा आता आपण ठाण्याला आलेलो आहे. हा बघा स्टेशन बघा, थोड्याच वेळात ठाणे येणार आहे आणि आपण जाणार आता आनंद दिघे यांची देवी बघायला. तुम्हाला सर्व दाखवणार आहे आम्ही. आता ट्रेन मध्ये आहे, थोड्याच वेळात ठाणा स्टेशन येणार आहे. बघा आता आम्ही ठाणा स्टेशनला आलेलो आहे. आता ठाणे वेस्टला जाणार. हे बघा सर्व मित्रमंडळी आले, देवी बघायला आलेत माझ्या बरोबर. हा बघा एक लपतो आहे, हा बघा एक लपतो आहे, आलेलो आहे. आता ठाणे वेस्टला जाणार, तिकडून आता आनंद दिघे त्यांची देवी कसा कसा प्रवास आहे ते दाखवणार. आता इथे विचारूया कसं जायचं ते. चला तुम्हाला दाखवणार सर्व व्हिडिओ मध्ये. चाललो आता. बघा आता आम्ही आलेलो आहे ठाणे स्टेशनच्या बाहेर. आता जरा इथे रिक्षा वगैरे आहेत, जरा विचारतो आता. जरा मित्र सर्व बोलतायत आता जरा नाश्ता करून जाऊया, कारण का तिकडे गर्दी असणार आहे म्हणून खूप भूक लागेल. म्हणून आम्ही आता जरा थोडा नाश्ता करणार आहे. हॉटेल बघतोय थोडासा, कुठे छोटा मोठा हॉटेल आहे काय. आता नाश्ता करताना पण तुम्हाला थोडा दाखवणार आहे, नंतरच जाणार आहे, कारण का गर्दी असली तर जरा पोट भरलेला असला तर बरं वाटेल दर्शनाला.
बघा आता आम्ही ठाण्यामध्ये एका हॉटेलच्या इथे थांबतोय थोडा नाश्ता करायला. आता पोरं बोलतात सर्व वडापाव खाणार होतो, पण पोरं बोलतायत दाबेली खाऊया. तर आम्ही इथे दाबेली मागवली आहे, दाबेली खाणार, त्याच्यानंतर थोडा नाश्ता करूनच तिकडे जाणार, कारण का गर्दी असली तर देवी बघायला तिकडे आनंद दिघे यांच्या देवीला खूप गर्दी असते, हे माहितीच आहे मला, मी दरवर्षी येतो म्हणून आता इथे जरा थोडा नाश्ता करणार, म्हणजे पोट भरलेला असला तर जरा बरा वाटेल. सर्व पोरांना भूक लागलेली आहे. बघा दाबेली मागवली आहे, हे बघा सर्व नाश्ता करतायत, कारण तिकडे गर्दी असू शकते दर्शनाला, देवी बघायला चाललोय तर थोडा पोटामध्ये जरा पोट भरलेला असला तर जरा बरं वाटते, म्हणून आता हे नाश्ता करूनच ते देवी बघायला जाणार आहे. तुम्हाला सर्व दाखवणार, चला बाय. बघा आता आपण ठाण्याला आलेलो आहे. समोर बघा डेकोरेशन दिसतोय इथूनच. आता इथे जत्रा पण भरलेली आहे, सर्व तुम्हाला दाखवणार आहे. फक्त पहिला आपण आता देवीचं दर्शन करूया. समोरच बघा तुम्हाला दिसतोय काय समोर, हे बघा डेकोरेशन चालू आहे. बघा इथे पाळणे बिळणे लागलेले आहेत. पहिला आपण देवीचं दर्शन करूया. मित्र पण वाट बघतायत, खूप टाइम झाला बोलतो ट्रेन मध्ये कंटाळलेलो आहे, प्रवास करून आता आलेलो आहे. आता इथे दर्शन करणार आणि नंतर मग हे जत्रा पण भरलेली आहे, ते पण बघूया. आता आपण आलेलो आहे, डेकोरेशन बघा काय लाइटिंग विद्युत रोषणाई केलेली आहे बघा पूर्ण. बघा इथे हे बघा गॅस फुगे, हे जत्रा भरलेली आहे, अजून आपण आतमध्ये पण नाही गेलेलो आहे. हे बघा सर्व स्क्रीन पण तुम्हाला दिसते आहे, बघा जत्रेतलं सर्व स्क्रीनवर दाखवत आहेत सर्व. हे बघा आता आपण चाललेलो आहे आतमध्ये. हे बघा या देवीचं नाव आहे श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था टेंभी नाका ठाणे. ही आनंद दिघेंनी देवी बसवलेली आहे. ते नाव बघा जय अंबे मा. हे बघा हे सर्व आता जत्रेमधनं जायला लागतंय. आता आपण आलेलो आहे, गर्दी पण खूप आहे, इथे जत्रा पण भरलेली आहे. आपण पुढे पुढे जातो आहे, मित्र पण आहेत, गर्दी पण आहे, तर आपण जाणार आहे आतमध्ये. बघा हे मित्र पण आहे आपल्या बरोबर आलेले आहेत, हे गर्दी पण आहे, जत्रा पण भरलेली आहे खूप. मला सर्व दाखवणार. बघा लाइटिंग बघा, विद्युत रोशनी बघा, मस्त धगधगलं केलं, असं वाटतं दिवाळी आलेली आहे. बघा आलेली आहे बघा जत्रेमध्ये सर्व. आता आम्ही चाललेलो आहे, लाईनीमधनं चाललेलो आहे, वाट काढत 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 चाललेलो आहे. बघा हे आहे ठाण्याची दुर्गे दुर्गेश्वरी. गर्दी बघा तुम्ही किती आहे, तुम्हाला दिसते आहे काय आहे. हे बघा आता राज कोल्हापूर इथे एक गेट आहे, तर दोन मिनिटं लागतील, पुढे एक गेट आहे, तो मेन गेट आहे. मेन गेट मध्ये आपण आतमध्ये जाणार आहे. गर्दी बघा तुम्ही किती आहे, या गर्दीतनं आपल्याला दर्शन करायचं आहे, एवढा लांबून आलोय, दर्शन करूनच जायचं आहे. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था टेंभी नाका ठाणे, या देवीचा टेंभी नाका ठाणे म्हणून ओळख आहे. आनंद दिघे यांनी ही देवी बसवलेली आहे. डेकोरेशन बघा, लाइटिंग बघा, सुंदर अशी लाइटिंग, विद्युत रोशनाई केलेली आहे. हे बघा स्क्रीनवर सर्व दाखवलेलं आहे बघा, देवी बघा, बघा सर्व स्क्रीनवर दाखवलेलं आहे या देवीची आजचे रहस्य कसा कसा देवीचं सर्व तुम्हाला जर आतमध्ये दर्शनाला लेट होत असेल तर या देवी स्क्रीनवर तुम्ही सर्व बघू शकता. आपण आलेलो आहे आतमध्ये जायच्या अगोदर वरती बघा शंकर महादेव बसलेले आहे, शंकर महादेव. ते बघा कैलास पर्वत, कैलास पर्वत. हे बघा चार धाम बनवलाय, डेकोरेशन चार धाम. हे बघा कैलास पर्वत, वरती बघा शंकर महादेव, महादेव शंकर महादेव बसलेले आहेत बघा वर शंकर महादेव, कैलास पर्वत आहे, त्याच्यामध्ये चार धाम डेकोरेशन बघा. बघा गर्दी बघा किती आहे. बघा आता आपण आलेलो आहे ठाण्याची दुर्गे दुर्गेश्वरी देवी बघायला. खूप प्रवास करून आपण इथे आजपर्यंत आता पोचलेलो आहे. तर तुम्हाला आतमध्ये दर्शनाचं सर्व दाखवणार, डेकोरेशन कसा कसा केलेला आहे सर्व दाखवणार. खूप गर्दी आहे पण हार नाही मानायचे, फुल मेहनत करून आलेलो आहे. आता इथून दर्शन करूनच जायचं आहे. हे बघा आता सर्व दाखवणार आहे. चला या जाऊया आता दर्शनाला. हे बघा आता आम्ही आलेलो आहे. आता बघा इथे ओटीचा सामान भेटतोय बघा, सगळीकडे ओटी. देवीच्या दर्शनाला इथूनच ओटी घेऊन जायला लागते. बघा या लाईनीतून आता आम्ही जाणार आहे. बघा आता डेकोरेशन बघा किती सुंदर बनवलं आहे. वरती बघा महादेव आहे, महादेव आहे, कैलास पर्वत हे केलेलं आहे. बघा पूर्ण डेकोरेशन बघा, बघण्यासारखं आहे हा डेकोरेशन. चार धाम बनवलेला आहे हा डेकोरेशन, नाव आहे चार धाम, चार धाम म्हणून हा डेकोरेशन केलेला आहे. तर थोड्याच वेळात आमचं दर्शन होणार आहे. आम्ही आलेलो आहे आता. बघा डेकोरेशन बघा किती सुंदर आहे, डेकोरेशन बघा किती सुंदर केलं, बघण्यासारखं आहे. विद्युत रोषणाई बघा हे किती लावले. हे बघा आनंद दिघे यांचं स्मारक, हे बघा आनंद दिघे, किती डेकोरेशन खूप सुंदर असा डेकोरेशन बनवलेलं आहे. बघा तुम्ही एकदा या, तुम्ही बघून जावा. देवीचा नऊ दिवस राहिलेले आहेत, ते बघून जावा, दर्शन करून जावा. असा घेतला ना मग दाखवता येतो ना, तो कसं दाखवतो राहुल. डेकोरेशन बघा, हे दाखवलंय बद्रीनाथ, बद्रीनाथचं डेकोरेशन हे बघा बद्रीनाथ. खाली उभं राहून फोटो काढ, एवढे काढायचे. थोडा ब्लॉक आहे तू त्या लाईनीत नाही गपचूप पाहत जा. इकडे उभा राहा ना, राहा ना. माझा मोबाईल डायरेक्ट तरी काढा. त्याच्यावर झूम कर जरा, दाखव.
डेकोरेशन बघा, केदारनाथ कसं दाखवलाय, शंकर महादेव. डेकोरेशन खूपच. आता दर्शन आमचं झालेलं आहे. गर्दी बघा, असं वाटते गर्दी बघा, असं वाटते कुठल्या तरी शिवाजी महाराजच्या किल्ल्यावर आलेलं. ते कोरीव काम बघा कसं दाखवलेलं आहे. कोरीव बघा किती केलेलं आहे, एकदम क्लिअर दिसतो बघा. डेकोरेशन वर झुंबर पण बघा, असं एकदम मस्त वाटते, रेखाटलेलं आहे सर्व काय छान वाटते. दिघे यांचं हे स्मारक आहे. अं, जय अंबे मा ट्रस्ट, भवानी चौक, टेंभी नाका, ठाणे, आनंद दिघे साहेब यांचं स्मारक आहे. हे बघा, हे बघा, हे आनंद दिघे यांचं स्मारक आहे. आता आपण ठाण्यात आलोय, टेंभी नाक्याची देवी बघून झालेली आहे. हे आनंद दिघे यांचं स्मारक आहे. बघा मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे. ठाण्याचे दुर्गे दुर्गेश्वरी टेंभी नाक्याची देवीचं दर्शन आपला झालेलं आहे. आता आपण घरी चाललेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मेहनत घेतलेली आहे ही व्हिडिओ बनवायला. ट्रेनने आलेलो, सर्व ट्रॅव्हलिंग दाखवलेलं आहे आम्ही आणि आता एंड पण दाखवत आहे. आपली व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपला युट्यूब चॅनलचं नाव आहे राकेश परब झिरो थ्री. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.